नमस्कार, मी विनोद तळेकर. विशेष रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत, एक सविस्तर रिपोर्ट पाहणार आहोत. सुरुवात करूयात एका अफलातून बातमीनं. असं म्हणतात की कुत्रा जर माणसाला चावला तर त्याची बातमी नाही होत, पण जर माणूस कुत्र्याला चावला तर त्याची बातमी होते. असंच काहीसं घडलं बिहारमध्ये. बिहारमध्ये एका नागानं एकाला चावा घेतला, पण या चावा घेतल्यानंतर तो नागच मेला. काय नेमकं घडलं बिहारमध्ये आणि हा बहादर नेमका कोण आहे, आपण पाहूयात.
श्रीकृष्णानं कालिया मर्दन केलं आणि गोकुळात आनंदी आनंद झाला. श्रीकृष्णानं केलेल्या या कालिया मर्दनची आठवण येण्याचं कारण म्हणजे बिहारमध्ये घडलेली एक घटना. बिहारमधल्या चंपारण जिल्ह्यातल्या बंकटवा गावात एका दोन वर्षांच्या बाळानं कोबराला ठार मारलंय. योगायोगानं या बाळाचं नावही गोविंद कुमार आहे. दोन वर्षांचं हे छोटं बाळ गोविंद कुमार घरात खेळत होतं. तेवढ्यात तिथे एक कोबरा आला. साप नाग म्हणजे काय हे त्या दोन वर्षांच्या बाळाला माहितीच नव्हतं. दोन वर्षांच्या गोविंद कुमारनं उत्सुकतेनं त्या कोबराला उचललं आणि त्याच्याशी खेळू लागला. कोबरानं गोविंद कुमारच्या हाताला वेटोळं घातलं. कोबरा विषारी असतो हे त्या बाळाला माहितीही नव्हतं. तेवढ्यात त्या बाळाची आजी तिथं आली. ती आरडाओरडा करू लागली. दोन वर्षांच्या गोविंद कुमारनं हाताला वेटोळं घातलेल्या कोबराचा चावा घेतला. पुढे जे घडलं ते धक्कादायक होतं. बाळानं चावा घेताच कोबराचा तडफडून मृत्यू झाला. कोबराला चावल्यानंतर दोन वर्षांचा गोविंद कुमारही बेशुद्ध पडला. त्याला तातडीनं हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करताच गोविंद कुमार शुद्धीवर आला. आता त्याची प्रकृती ठणठणीत आहे. कोबराचा मात्र मृत्यू झालाय.
मने हमनी ना देखनी सन। इ लइका देखलक, एगो टेपा चलैलक त छलबलाइल उलबलाइल त जाके पकड़ के का कैलक जे काट के दांते तू मुआ देलक।
विशेष म्हणजे दोन वर्षांच्या बाळाच्या दातांमध्ये विशेष ताकदही नसते, तरीही कोबराचा मृत्यू झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. कोबरा किंवा विषारी नाग साप माणसाला चावल्यानंतर मृत्यू होण्याच्या अनेक घटना घडल्या. मात्र माणसानं चावा घेतल्यावर साप किंवा नागाचा मृत्यू होण्याच्या घटना दुर्मिळ आहेत. माणसाच्या चाव्यामुळे नागाचा मृत्यू होणं ही दुर्मिळातली दुर्मिळ घटना समजली जाते. नागाच्या डोक्याचा किंवा तोंडाचा कडकडून चावा घेतला तर सापावर गंभीर आघात होतो आणि त्यामुळेच नागाचा मृत्यू होण्याचीही शक्यता असते.
महत्त्वाचं म्हणजे जर सरप सरपटणाऱ्या प्राण्याला जर कुठेही त्वचेला जखम झाली तर त्याचं मृत्यू होण्याची दाट संभावना असते. तसंच चावा घेतल्यावर तर मोठ्या प्रमाणात जखम होते, खोलवर जखम होते, त्याच्याने मोठ्या प्रमाणात ब्लिडिंग होते, रक्तस्राव होतो. कधी कधी रक्तस्राव न थांबल्यामुळे तसंच आपण जसं सापाला घाबरतो तसं साप देखील स्वतःच्या जीवाला घाबरतो, म्हणजे साप देखील आपल्याला घाबरतो आणि बऱ्याच वेळेस सापसुद्धा शॉकमध्ये जाऊ शकतो. म्हणजे कोबरासारखे जरी विषारी जरी प्रजाती असेल पण कोबराला जरी माणसाने त्याच्यावर अटॅक केला, जर चावा घेतला तर शंभर टक्के त्याचा मृत्यू होऊ शकतो, तो दगावू शकतो.
दोन वर्षांच्या गोविंद कुमारनं नागाला थेट ठार मारल्यामुळे आता गावातले लोक त्याला कृष्णच म्हणू लागलेत. मात्र जे घडलं तो निव्वळ अपघात होता. कुठलाही साप किंवा नाग दिसल्यावर त्याला अशा प्रकारे मारणं चुकीचंच आहे. या घटनेमध्ये कोबरा मेला, मात्र त्याचा उलटा परिणाम होण्याची जास्त शक्यता असते, हेही लक्षात ठेवायला हवं. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.